काय?
बैठकीची चर्चा म्हणजे पूर्वतयारी म्हणून आम्ही बसलेलो आहे. शिंदेसाहेब जे उमेदवार देतील महायुतीचा, त्या उमेदवारासाठी आम्ही नियोजन कसं असावं, तालुकावाईज कसं असावं, ज्या निवडून येण्यासाठी जी काही आपल्याला पूर्वतयारी करायला लागते त्या तयारीसाठी आम्ही सगळे 4-5 जणं बसलेलो आहे. 4-5 दिवसापूर्वी भाजप असन, राष्ट्रवादी असन आणि शिवसेना असन, आमची बैठक झाली. त्यामध्ये मध्यवर्ती कार्यालयाची जागेची पाहणी केली, ती जागासुद्धा आम्ही फायनल केली आणि आता पूर्वतयारी म्हणून आम्ही बसलेलो आहे.
पण तुमच्या नावाची चर्चा जोरदार सुरू झाली, तुम्हाला लढा म्हणून सांगण्यात आलेलं आहे, तुम्ही जागासुद्धा प्रचार कार्यालयाची बघितली.
नाही, जागा ही महायुतीच्या उमेदवारासाठी बघितली. जागा जो वेळेवर आम्हाला उमेदवार देतील, कोणी असून द्या, त्याच्यासाठी पूर्वतयारी असली पाहिजे, पूर्वनियोजन असलं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही ही तयारी सुरू केलेली आहे. उमेदवार कोण आहे, काय आहे, उमेदवार हा धनुष्यबाण राहील एवढं आम्ही आपल्याला सांगतो.
म्हणजे शिवसेनेलाच जागा जाईल हे पक्का आहे.
ही आमची पहिल्यापासून मागणी, ही जागा शिवसेनेची आणि ही शिवसेनाच जागा ही लढणार आहे.
आज एक सर्वे छापून आला वर्तमानपत्रामध्ये, तुम्हाला त्याच्यामध्ये 11% भाजपला 15% अशा पद्धतीची वर्गवारी दाखवण्यात आलेली आहे.
हां,
या सर्वेवर उमेदवारी ठरते का?
मला एक सांगायचा, सर्वे मी काही बघितला नाही आजचा, पण जर तुमच्या माध्यमातून मला सर्वे जो माहीत झाला तर मला वाटतं महायुतीसाठी हा सर्वे चांगला आहे. भाजप, शिवसेना, महायुतीसाठी हा पोषक सर्वे आहे आणि निश्चित तुमच्या माध्यमातून महायुतीचा इथं खासदार होईल असं मला वाटतं.
मग संदीपान भुमरेच खासदार होते.
मी सांगतो, संदीपान भुमरेच असावा असं नाही, महायुतीचा उमेदवार इथं असेल असं मी सांगतो.
गुढीपाडव्याला खुशखबरी मिळू शकते का?
गुढीपाडव्याला महायुतीचा उमेदवार जाहीर होईल असं तुमच्या माध्यमातून आम्हाला कळतं.
आम्ही तुम्हाला विचारतो.
तुम्ही आम्हालाच दाखवता की आता उद्या होणार आहे, म्हणून आम्ही त्या माध्यमातून सांगतो की उद्या होऊ शकतो.
ओके.
ठीक आहे.